असा आहे रियांश रूम, समोर टीव्ही आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा KT ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच महिन्यांशी आमचे म्हणजे स्कूलचं फ्रेंड आहे ना, SSC batch. तर आज बऱ्याच वर्षांशी आम्ही आलो farmhouse ला. आहे riyansh fam house kaman. म्हणजे एकाच वर्ष झाला आम्ही आलो नाही. आज आलो आम्ही शनिवार रविवार, म्हणजे बुकिंग केली आम्ही. यो आहे farmhouse. आणि थोडं थोडं काम बाकी चाल झाले, म्हणजे जो अजून काम चालू आहे. ऑफिस आहे अजून पुढं, तो पुढं पण बनवायला लागले. म्हणजे बराच झाले काम, अर्धा बाकी आहे काम. पक्का मोठा आहे farmhouse. बघू एकदा आपली रिक्षा तिथं लावली. farmhouse एकदम खतरनाक, म्हणजे बदका पण आण, पाखरा पण आणतं या स्विमिंग. आता हे रात्रीचा व्ह्यू असा आहे, दाखवतो. काय आता म्हणजे आपली पोरा
चुकला.
सलाड कापाय चालू आहे आमचा. म्हणजे सगळा घरचीच आणले आम्ही रेडीमेड. कोलबी आणले, चिकन, मुंडी, सोया सलाड, बस तेवढा टाकणार फुल.
दोरी दोरी माखवशील
अजून नाही टाकणार. आवरी पोरं आणि एक पांड्या फक्त याचा आहे. riyansh फार्म हाऊस आल्या आम्ही.
कामन कर ना.
काम फुल मोठा आहे farmhouse. सकाळचे दाखवतो व्ह्यू, रात्रीचा व्ह्यू आहे. लागला चाकणा आहे आपला तिकडे.
<laughs> आता आम्ही थोडा एन्जॉय करतो.
माझा नंबर सेव्ह केलाय.
भेटू आपण सकाळचे. रातचे नाचतील बितील. पांड्या येत आहे का एक आमचा पांड्याला गाणी बोलल तो, 2-3 गाणी बोलणार आहे.
दोन तीन गाणी सांग.
सध्या प्रॉब्लेम झाले त्याचा घरा येईल तो, तवर आम्ही सुरू करतो पार्टी. गुड मॉर्निंग. झाले सकाळ, झोपलो आम्ही 5-6 वाजता झोपलो. आता उठलो आम्ही. रूम बीम दाखवतो कसं आणि ते. तर आता झाले सकाळ मित्रांनो, आम्ही आलो आता रियांश फार्म हाऊसला. म्हणजे रात्री चाललेलो, आता सकाळ झाली. तर तुम्हाला रियांश फार्म हाऊस दाखवतो कसा आहे तो. चला या माझ्या पाठी. असं रियांश फार्म हाऊस आणि इथं बघू शकता आणसान तीन आणि तीन बदका आहे. एक बदका, हे आहे फवारा. इथं पाणी चालू केलं का फवारा, स्विमिंग पूल. आणि इथं तुम्ही ना पार्टी एन्जॉय करू शकता. इथे साऊंड सिस्टम, गाणी लावून नाचू शकता, धन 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 धन. आणि इथं याच्या स्विमिंग पूल मध्ये एकदम मस्त आंघोळ करून एन्जॉय करू शकता पार्टी, डीजे लावून मस्त. बाकीचा दाखवतो रूम कसा नाही, माझ्या पाठी या सगळा दाखवतो या. Come on come on, let's go let's go. मोये मोये, come on. Riyansh farm house Devkundi, Kaman Devkundi. इथं भेटतं आपल्याला किचन, काय पण बनवू शकता तुम्ही. आहे फ्रीज, याच्यामध्ये तुम्ही काय बिवं थंडा बिंडा काय ठेवू शकता. चला या अजून दाखवतो या. यो आहे रियांश फार्म, रियांश त्यांचं ऑफिस आहे आणि काम चालू आहे फार्म हाऊसचा. या पटापट या दाखवतो. आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट करा. पाहिजे असेल तर कॉल करा. याचा पण अजून स्विमिंग पूल बनवायचा आहे हो, याचा पण काम चालू आहे, सध्या झालेला नाही. इथं पण कन्स्ट्रक्शन चालू आहे, इथं काही रूम बांधायचं असतील. या या दाखवतो पुरा रियांश फार्म हाऊस दाखवतो या.
पुढं वरती आणि ते रूम ते बघू शकता, रूम मस्त. गौरव बसले तिथं. रूम कसं आमचं एकूण दाखवतो या कमान. सगळा रियांश फार्म हाऊस तुम्हाला दाखवतो फुल. आणि इथं आहे ते स्पेशल बाथरूम, इफ्तारी बाथरूम एकदम कडक. आता आपले जाऊ वरती, वरती तुम्हाला रूम दाखवतो मी. या वरती रूम दाखवतो कसं रूम आहे. Riyansh farm house gate house. फटाफट फटाफट या मित्रांनो. या रियांश फार्म हाऊस. तो आहे दुसरा रूम, जो आहे पहिला. आतमध्ये आतमध्ये काय काय दाखवतो या. तो असा आहे रियांश रूम. समोर टीव्ही आहे, बाथरूम आहे,
बाल्कनी,
बाल्कनी आहे. ही बाल्कनी इथून नजारा घेऊ शकता, मस्त आनंद घेऊ शकता सकाळचा.
हा बेड एकदम पाण्याचा, इथे मस्त झोपू शकता. हा बेड नाही की
इथं झोपल्या सुशांत जित्या गादी वाजत आहे. मस्त झोप लागली नाही ना सुशांत? बेड बीट मस्त आहे, 4 जण आरामशीर झोपू शकतात. तिथं बाथरूम आहे, एमर्जन्सी लागली पटकन जायची. समोर टीव्ही आहे, इथून एन्जॉय करू शकता टीव्ही. आता दुसरा रूम दाखवता या वाटे.
दुसऱ्या मध्ये तमाशा आहे.
आणि दुसऱ्या रूमच्या समोर थोडीशी आपल्याला गॅलरी दिसते. इथून रियांश फार्म हाऊस पुरा दिसेल तुम्हाला, गावाचा नजारा. आणि समोर बघता तो देव कामनदुर्ग, हा असा नजारा आहे. इथून सगळा स्विमिंग पूल विमिंग सगळा दिसते. आता आतमध्ये जाऊ आपण. ते झोपल्यान ते लॉक केले, दाखवू शकत नाही. त्याच्याच सारखं हे आहे, पण याच्यात टीव्ही नाही, सेम आहे.
तर आता व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू आता न्यू ब्लॉगमध्ये.